नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. पाचव्या टप्प्याचं लोकसभेचं जे मतदान झालं महाराष्ट्रामध्ये, त्यात सर्वात कमी मतदान हे पाचव्या टप्प्यात झालं आहे. अंतिम आकडेवारी ह्याची यायची आहे, पण त्यातही मुंबई, ठाणे, कल्याण या ठिकाणी सर्वात कमी मतदान झाले, साधारणपणे 50% देखील कमी. आणि या कमीच्या विषयामध्ये झालं कसं, अनेक ठिकाणी मतदारांच्या रांगा लागलेल्या होत्या आणि मतदान संथ गतीनं होत होतं. काय आहे, EVM बंद पडणं वगैरे असे प्रकार होतात, पण निवडणूक आयोगाने खरं सगळीकडे सक्त ताकीद दिली होती, मतदारांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून पेंडॉल टाका, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. महाराष्ट्रात नाही देशातच सगळीकडे अशा व्यवस्था करण्यात आल्या होत्या, पण मुंबईतली निवडणूक आयोगाची यंत्रणा याला तोकडी पडली, हे तर मान्यच करावं लागेल. त्यातही मतदान संथ गतीनं चालत होतं, यावरती उद्धव ठाकरेने एक आरोप घेतला. काय आरोप केलाय की आमच्या जागा ज्या ठिकाणी होत्या, ठाकरे गटाचे जिकडं पॉकेट होतं तिकडे जाणीवपूर्वक मतदान संथ गतीनं होईल याची दक्षता निवडणूक आयोगाने घेतली आणि आपण यात न्यायालयात दाद मागणार, मागू दे, तो त्यांचा अधिकार आहे. पण काय आहे की बऱ्याच वेळेला काय, एखादा कुठलाही सामना समजा त्याचा निकाल लागायचा आहे, कुस्तीचा निकाल लागायचा आहे, मध्येच आक्षेप घ्यायचा, म्हणजे निकाल आपल्या विरोधात गेला तर या या कारणामुळे आमचा पराभव झाला असं सांगता यावं. उद्धव ठाकरे हे जी तयारी करतायत ना, 4 जूनचा निकाल का येणार आहे हे त्यांना माहिती आहे. मुंबई, ठाणे, कल्याण जागाच नाही उबाठाना, आता हे त्यांना कळलंय आणि त्यामुळं त्याची तयारी सुरू आहे की सगळेजण मिळून, म्हणजे निवडणूक आयोग, भाजप, शिंदे गट, ठाकरे गटाला वरती दबाव कसा आणतायत आणि आपल्या देशामध्ये लोकशाही कशी संपलेली आहे, हुकुमशाही कशी सुरू आहे हे सांगण्याचा, लोकावरती ठसवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. ठीक आहे, त्यांनी करायला पाहिजे, कारण काय नाही, त्याशिवाय ती कारणं जर सांगावी लागतील ना की असं का का घडलं, तर ही कारणं आहेत आमची, त्यामुळे आमचा पराभव झाला असं त्यांना सांगता येईल. EVMमध्ये घोटाळे झाले हे पण सांगता येतं. असे सगळे मुद्दे होणार आहेत. मुद्दा काय आहे की या सगळ्या प्रकारामध्ये मतदान हे कमी झालं, आता मुंबईतलं मतदान कमी होतंय, हे एक चिंतेची बाब आहे. काय झालं, सगळ्याच शहरी भागामध्ये मतदानाचा दिवस हा कुठला आहे, तर त्याच्यावरती सगळ्या गोष्टी ठरतात. म्हणजे तो समजा जर सोमवार असेल तर शनिवार रविवार जोडून सुट्ट्या घेऊन लोक चक्क फिरायला बाहेर पडतायत, किंवा मतदानाच्या वेळेला आपण बाहेर पडून करायचं काय? आता त्या मुंबईत रांगा ज्या पद्धतीच्या होत्या 50% देखील लोक नव्हते. खरंच 100% लोकांनी मतदानाला जर आले असते तर काय झालं असतं यंत्रणेचं? याचा पण गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे की आपली यंत्रणा कुठं कमी पडती आहे, आपण काय करायला हवं याचं नियोजन करायला पाहिजे. आणि अनेकांनी आम्हाला असं कळवलं की तुम्ही निवडणूक आयोगाला आमच्यामार्फत आवाहन करा की शक्यतो शनिवार रविवार जोडून तुम्ही मतदान ठेवू नका, मधलाच ऑड वार ठेवा, कारण लोक सुट्या हे घेत आहेत. हा खरंच हा सगळीकडचा विषय आहे, पण हे मुंबईत जरा अधिक आहे. ओव्हरऑल नियोजन करतानाच या बाबींचा पण विचार करायला पाहिजे. आणि आपण अशी अपेक्षा करूया की 2029ची जेव्हा निवडणूक होईल तेव्हा मतदान करणं हे सक्तीचं राहील, असा कायदा करण्याची गरज आहे आपल्या देशामध्ये. 50-50% लोक मतदान करत नाहीत आणि भारतीय नागरिकत्व असल्याचे जे फायदे उचलतात, मग सगळ्या आत्ता आयुष्यमानाचा विषय असेल, 5-5 लाख रुपयाचे उपचार मोफत होणार आहेत, त्यानंतर मोफत धान्य मिळतं, हे सगळं जर तुम्ही मतदान केलं तर मिळेल. मतदान न करता अधिकार तर सगळे पाहिजेत, पण कर्तव्य आपले काय आहे त्याची जाणीव लोकांना नाही, यासाठीचा कायदा नक्कीच व्हायला पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपली मतदानाची टक्केवारी दर निवडणुकीमध्ये ही वाढली पाहिजे, ती कमी व्हायला नको. पाचव्या टप्प्यात एकूण आत्ताच्या अजून पूर्ण आकडेवारी राज्याची यायची आहे, पण आपल्याकडे देशाच्या तुलनेत महाराष्ट्रातली आकडेवारी ही कमी झाली आहे आणि त्यातही मुंबईतला टक्का मतदानाचा घसरलेला आहे. त्यामुळे चिंतेचा विषय आहे. एक भारतीय नागरिक म्हणून आपण या संबंधामध्ये विचार करायला पाहिजे आणि एकूण सरकार म्हणून जर या विषयामध्ये काही कायदा केला गेला तर तो सर्वांसाठीच लाभदायक होणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.